म्हणतात ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषदेतर्फे सर्रास वृक्षांची कत्तल बदलापूर शहरात सुरू आहे. बदलापूर पश्चिम येथील समर्थ चौकात सिग्नलला अडथळा येत असल्याचे कारण देत अनेक वर्ष जुने असलेली कित्येक झाडं जमीनदोस्ती केल्याचे चित्र समोर आले आहे. याच विषयी आवाज उचलला आहे ते आता वृक्षप्रेमींनी. जोपर्यंत झाडाचे पुनर्संवर्धन केले जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असेही मत वृक्षप्रेमींनी व्यक्त केले. काय म्हणाले वृक्षप्रेमी, चला तर पाहूया ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनवणे यांचा हा खास रिपोर्ट. एकीकडे प्रशासन म्हणतं की झाडे लावा, झाडे जगवा, परंतु आपण पाहू शकतो की या ठिकाणी झाडांच्या कत्तली सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळते. नेमकं कारण काय? खरं तर याविषयी समाजसेवक जे आहेत ते आता पुढे आलेत आणि त्या याविषयी आवाज उठवलाय. नेमकं कारण काय आणि कशा प्रकारे एकंदरीतच या ठिकाणी वातावरण पाहायला मिळते? दादा, काय सांगाल? एकीकडे प्रशासन म्हणतं झाडे जगवा, झाडे लावा, एकीकडे वाढती जर आपण पाहिलं कडक ऊन वाढतंय आणि कुठेतरी पर्यावरण घातक वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे एकंदरीत तुम्ही याच्याकडे कशा प्रकारे पाहता?
पाहण्याची गोष्ट नाही. आज घटना जी घडलेली अत्यंत निंदनीय आहे. ह्या चौकातलं जे झाड आहे सुमारे कमीत कमी 25 वर्षापूर्वीचं झाड असणार आहे. त्यांनी मी विचारणा केली असता कॉन्ट्रॅक्टदार बोलतात की इथे सिग्नल यंत्रणासाठी, आणि उद्यान विभागाला जेव्हा फोन केला तेव्हा पण जे लवाटे आहेत त्यांनी हेच उत्तर दिलेले का फक्त सिग्नल यंत्रणेसाठी हे झाड तोडण्यात आलेले आहे. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही कोणत्या मिटिंगा घेता आणि तुम्ही उद्यान अधिकारी खरंच जर असाल, सीओनची तुम्ही ऑर्डर काढलेली, तुम्ही त्यांना सुचवायला पाहिजे होतं या झाडाचं पुनर्संवर्धन कसं करता येईल. तुम्ही अक्षरशः कत्तल केल्यासारखं हे झाड तोडलेलं आहे. तुमच्याकडे कोट्यवधी रुपये पडलेले, शासनाकडे आलेले, तुम्ही या कोट्यवधी रुपयांचा वापर करा. आणि या झाडाचा आता पण मी पण बघून राहिलं फक्त बुंदा राहिलेला आहे. याचं थोडंसं जरी खोड तुम्ही ठेवलं असतं, थोडंसं जरी कॉमन सेन्स ज्याला बोलता, माणूस की म्हणा किंवा कॉमन सेन्स डोकं वापरून त्या उद्यान अधिकारी कोण लवाटे आहेत त्यांनी जर हे सुचवलं असतं सीओंना, आम्ही मान्य करतो सीओंकडे दुसरी कामं असतात, त्यांनी ऑर्डर काढली झाडं तोडायची, पण याची मेन जबाबदारी होती उद्यान अधिकाऱ्यांची, त्यांनी सुचवायला पाहिजे होतं हे झाड पुनर्संवर्धन करावं. आज हे झाड आमची हीच मागणी आहे आता का पुनर्संवर्धन करणं म्हणजे गरजेचं आहे.
परवानगी आहे का? परवानगी लेटर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे?
मी कॉन्ट्रॅक्टदारांना विचारलं तर दादांकडे परवानगी लेटर आहे असं ते सांगता येते. लेखी पत्र खरं गरजेचं असतं, ते नाहीये. पण हा विषय आता ऑलमोस्ट झालेला आहे, त्याच्यावर वाद घालण्यात काही अर्थ नाहीये. आमचं एक सामाजिक मत काय आहे की बदलापूरचं टेम्परेचर आज 39-40च्या वरती आहे. आज यांनी जरी 20 झाडं तोडायची ऑर्डर काढली असेल तर 20 झाडांचं पुनर्संवर्धन झालं पाहिजे. नाहीतर तुम्ही जर एक झाड म्हणजे बोलता तुम्ही 20 जर झाडं तोडली तर किती डिग्री सेल्सिअस तापमान वाढणार? 1 डिग्री 2 डिग्रीने आरामात वाढेल. म्हणजे लोकांनी करपून मरायचं का इकडे? ह्या वर्षीची परिस्थिती आहे, पुढच्या वर्षीची काय, त्याच्या पुढच्या वर्षीची काय, ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपण काम करणं खरंच गरजेचं आहे.
खूप दिवसा अगोदरच जोराने जोराचा हवा पाऊस येत होती. त्याच्यानंतर वादळ वगैरे सुटलं होतं. तर माझ्या स्वतःच्या मित्राच्या घरी एक झाड कोसळून पडलं होतं. तर मी ठाकरे साहेबांना कॉल केला होता, अक्षरशः त्यांना बोललो पण होतो का जाऊन तिथे ते झाड तुम्ही उचला व ते जाऊन काढा. तर ठाकरे साहेबांनी डायरेक्टली हात काढून घेतला होता का बोलतात का ते आमचं काम नाहीये. आणि तर आम्ही सांगणार तर सांगणार कोणाला ते त्याच्यावरती. आणि आता हे झाड तोडण्यात तुम्ही घेतलेलं आहे डायरेक्ट.
निषेध आहे त्याचा निषेध.
पुढची मागणी काय असणार आहे तुमच्या वतीने?
का हे झाड अजून पण जिवंत आहे, त्याच्यात जीवन आहे, हे दुसरीकडे कुठेतरी लावा, आमची एवढीच मागणी आहे.
आजपर्यंत माझ्या मते तरी बदलापूरमध्ये एकही झाडाचं पुनर्संवर्धन झालं नसणार. माझा सीओंना एकच आवर्जून विनंती म्हणा किंवा मागणी म्हणा किंवा आवाहन म्हणा, आज तुम्ही जर खरंच चांगलं कार्य करायचं इच्छित आहात तर झाडांचं पुनर्संवर्धन तुमच्यापासून चालू होऊ दे. या झाडाची पहिली सुरुवात असेल, भले थोडाफार खर्च येईल, पण पर्यावरणाच्या दृष्टीने तुमच्या मार्फत या बदलापूरमध्ये एक मेसेज गेला पाहिजे की झाडांचं पुनर्संवर्धन झालेलं आहे. दुसरी गोष्ट मला एक सांगायची की ट्रॅफिक हवालदार इथे उपस्थित असतात. आम्ही स्वतः सामाजिक कार्यकर्ते असताना इथे गेले कित्येक वर्ष आम्ही ट्रॅफिक इथे काढत होतो. तेव्हा ट्रॅफिकचा प्रश्न जेव्हा होता तेव्हा हवालदारांना जर तुम्ही उभं करून ठेवलं असतं, बघितलं असतं, एक सोल्युशन काढायचा प्रयत्न केला असता की हवालदार उभे ठेवून आम्ही ट्रॅफिकचं सोल्युशन काढू शकतो का, ते त्यांनी सोल्युशन काढायचा प्रयत्न केलेला नाहीये. डिरेक्टली झाडं तोडा फक्त. तर माझी एकच मागणी आहे, झाडांचं पुनर्संवर्धन झालं पाहिजे.
शहरात अनेक अशी आस्थापना आहेत, अनेक ढाबे असे आहेत की झाडांवरती लाइटिंग केली जाते, विद्युत रोषणाई केली जाते आणि त्यामुळे पशूंना किंवा जे प्राणी आहेत किंवा जे पक्षी असतील त्यांना देखील यातून धोका होतोय. या संदर्भात आपण आवाज उचलणार आहात का?
या संदर्भात विषय पर्यावरणाचा जर असेल तर आवाज उठवणं गरजेचं आहे. विद्युत रोषणाई म्हणा किंवा जे करंट पास होतं त्यामुळे झाडांच्या फांद्यांना म्हणा जे काही इंटरनल इजा होत असतात ते फक्त ते झाडांनाच माहीत आहे आणि जे पर्यावरण प्रेमी त्यांना माहीत आहे. तर माझं सुद्धा या विषयावर आक्षेप सुद्धा राहील आणि सगळ्यांनी मिळून जर आउटपुट चांगला जर काढला पॉझिटिव्ह तर आपल्याला चांगले उदाहरणं बघायला भेटतील.
सध्या आपण तापमान पाहतोय की 40 अंश सेल्सिअसच्या वरती पाहायला मिळते. एकंदरीतच कुठेतरी मानव जबाबदार आहेत असं वाटतं का? आणि झाडं किती आवश्यक आहे जगण्यासाठी माणसाला?
आहेच ना दादा, तुम्ही स्वतः पहा ना, आज माणूस 2 मिनिटं पावलांवरती उन्हामध्ये चालतोय, त्याला गरज कशाची आहे? 2 मिनिटासाठी तो सावलीजवळ थांबतो. आज माणूस गाडीतून उतरतो, गाडी कुठे लावतो? सावलीखाली लावतो. कोणाच्या सावलीखाली? झाडांच्या सावलीखाली. आज एक गरीब व्यक्ती जर रस्त्याने चालत असेल, रस्त्यावरचा मागणारा भिकारी सुद्धा जरी असेल त्यालाही झाडाच्या सावलीची गरज आहे आणि श्रीमंतातला श्रीमंत जरी असेल त्यालाही झाडाची सावलीची गरज आहे. आज आपण बघत आहोत कुत्रे मांजरे सुद्धा रस्त्यावरती बसलेले असतात, उन्हामध्ये तापलेले असतात, ते त्यांना सुद्धा झाडांची गरज आहे. एकतर्फे शासन म्हणतं की झाडे लावा, झाडे जगवा. अगर झाडे जर तुम्हीच तोडायला लागले तर झाडे जगणार कशी आणि आमचं लावून तरी मग फायदा काय आहे? पण आम्हाला एवढं म्हणायचंय, यावेळेस जर आम्ही झाडं लावली ती जगली पाहिजे आणि त्या झाडांना तोडण्यात यावी नाही, ही माझी इच्छा आहे.